एक वाटी बाजरीच्या पिठामध्ये पालक, गाजर आणि टमाटर टाकून बघा. आणि असं जर तुम्ही करून दिलं ना मुलांना तर मुलं खरंच हे बाजरीसुद्धा खातील, कारण मुलांना bajri हे मुळीच आवडत नाही भाकर जर केली तर. मग आता एक वाटी इथे मी bajri घेतलेली आहे, बाजरीचं पीठ, आणि त्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे. दही तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण इथे मी दोन चम्मच दही टाकलेला आहे. दही टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला, नंतर थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. इथे मी वाटीभर पाणी घेतलेलं आहे, परंतु थोडं थोडं पाणी टाकत आहे, म्हणजे मला एक वाटी इथे पाणी लागलेलं आहे. दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. इथे मी दोन चमचे रवा टाकलेला आहे. रवामुळे कसं पदार्थाला कुरकुरीतपणा येतो, म्हणून दोन चमचे आपल्याला रवा टाकायचा, बारीक रवा टाकायचा आहे. परत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यक वाटेल तर त्यामध्ये थोडंसं दोन चम्मच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हिरवी मिरची टाकलेली आहे, एकच हिरवी मिरची बारीक करून टाकलेली आहे, कारण आपल्याला मुलांसाठी करायचं आहे. पालक टाकायची बारीक चिरून, एक कांदा बारीक चिरून टाकायचा आणि टमाटर मात्र एक टाकायचा आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडी हळदसुद्धा वापरलेली आहे. तिखट वा टाकायचं, तिखट आपल्या आवश्यकतेनुसार टाका, तुम्हाला कसं कमी जास्त लागते त्याप्रमाणे. आणि सगळं आपलं छान मिक्स बॅटर करून घ्यायचं आहे. आता एका साईडला मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं, त्यात आपल्याला तेल टाकायचं आहे आणि करायच्या आधी याच्यामध्ये आपल्याला थोडासा बेकिंग सोडा टाकायचा, पाणी टाकून आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण आप्पे पात्रामध्ये मिश्रण टाकायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटं वरची बाजू होऊ द्यायची आहे. दोन मिनटानंतर बघा वरची बाजू अशी कोरडी होऊन जाते आणि गॅस मात्र मध्यम ठेवायचा आणि वरून परत तेल टाकल्यानंतर आपल्याला आप्पे हे पलटून घ्यायचे आहे. खूप सुंदर लागतात हे आप्पे, तुम्ही एक वेळा नक्की करून बघा. आपण रव्याचे आप्पे करतो, डाळीचे आप्पे करतो, परंतु बाजरीचे आप्पे आपण काही करत नाही. म्हणजे का बरं? कारण bajri मुलं खायलाच बघत नाही. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने जर कोणते पदार्थ मुलांना करून दिले ना तर मुलांना नक्कीच आवडेल आणि त्यांना वाटणारसुद्धा नाही का हा बाजरीपासून आप्पे केलेले आहे.
वरून कुरकुरीत आणि आतून नरम असे हे आप्पे झालेले आहे. आणि हे आप्पे तुम्ही मुलांच्या टिफिनच्या डब्यासाठी करून देऊ शकता किंवा ब्रेकफास्टला सुद्धा करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला माझे तर एक सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.